K D Choudhari Dalimb Yard Pune हा यूट्यूब चॅनल जवळजवळ महाराष्ट्रभर मराठी भाषिक हे पाहत असतात आणि हिंदी भाषिक हे कर्नाटक असेल, Rajasthan, Gujrat, मध्य प्रदेश हा वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा हा यूट्यूब चॅनल पाहिला जातोय. खरं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप अगोदरपासून डाळिंबाची लागवड होते. कसमादे पट्टा आपण ज्याला म्हणतो तो पहिल्यांदा मला वाटतं सांगोल्याच्याही अगोदर त्या साईडला डाळिंबाची लागवड जास्त प्रमाणात होत होती आणि या सर्वच शेतकऱ्यांचा एक अभ्यास हा जागेवरती देण्याचाच बऱ्याचशापैकी हा कल होता. नंतर मार्केट आली, मार्केटमध्ये माल जायला लागले, परंतु मोठे बागायतदार हे बऱ्यापैकी जागेवरच माल देण्याची पसंती करत होते, कारण मार्केट त्या लेवलवर डेव्हलप नव्हती किंवा त्या पद्धती या शेतकऱ्यांना एक चांगल्या वाटत नव्हत्या. परंतु K D Choudhary डाळिंब यार्डने पुण्याने जी काही पद्धत आणली आणि त्यानंतर शेतकऱ्यांचा ओघ पूर्ण महाराष्ट्रातून आला. त्यानंतर आपल्याला इंदापूरला जावं लागलं, Nashik लाही जावं लागलं आणि वेगवेगळ्या राज्यात आपण Gujrat आणि महारा Rajasthan मध्ये पण गेलो. पण नितीनराव दळवी साहेब आज बागलाणहून आलेले आहेत. हे लखमापूरचे शेतकरी आहेत आणि हा बागलाण तालुका आणि Nashik जिल्हा खरं तर डाळिंबाच्या पिकाला अग्रेसर आहे. तर मी आज दळवी साहेबांना विचारू इच्छितो की दळवी साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण गेले अनेक वर्ष डाळिंबाची शेती करताय, बरेचसे चढ उतार आपण पाहिलेले आहेत.
बरोबर,
मग जागेवरती विक्री व्यवस्था पाहिली असेल किंवा वेगवेगळ्या राज्याचा अनुभव तुम्ही घेण्याचा कधी प्रयत्न केला असेल, परंतु आज महाराष्ट्रातच काही मार्केट पाहत असताना तुम्ही K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पसंती दिली, परंतु ही पसंती देत असताना युट्यूब चॅनलवरचा अभ्यास हा तुम्हाला कितपत फायदेशीर ठरला आणि जर हा अभ्यास नसेल तर तुमच्या शेतकऱ्यांना नेमक्या अडचणी काय येत होत्या?
एकदम बरोबर. अडचणीचा असं आहे, मार्केट पडलं तर कळत नाही बुवा, व्यापारी समजू देत नाही. आणि तुमचा जर आता इथं कारभार पाहिला तर पिक्चर एकदम क्लिअर आहे, जे आहे स्वच्छ कारभार आहे. आणि थोडं आमच्या आता माल आणला सॉर्टिंगमध्ये थोडी चूक झाल्यामुळे थोडंसं रेट आम्हाला कमी मिळाले, पण त्याच्याबद्दल आम्ही नाराज नाही. पुढच्या वेळेस पण आम्ही माल शंभर टक्के आणू.
बऱ्यापैकी उत्तर महाराष्ट्रामध्ये एक सवय आहे की शेतकऱ्यांनी जागेवरच निवड करायची आणि मार्केटला माल न्यायचा, आणि कितीही जरी आपण एक्सपर्ट निवडणारा आपण जागेवरती शेतात शोधला तरी मिळणार नाही.
बरोबर.
प्रत्येकाचे हात वेगवेगळे असतात आणि एक साईज निवड होत नाही. मग मोठ्यात बारका, बारक्यात मोठा जात नाही पण मोठ्यात बारका जातो किंवा थोडासा स्पॉट असेल किंवा असेल तर तो एकत्र येतो.
हं.
त्यामुळं इथं ज्यावेळेस विक्री होते त्यावेळेस त्या अशा जागेवर आलेल्या निवडीला थोडासा व्यापारी दचकतो आणि त्याच्यात चार दोन रुपयाचं आपलं बऱ्यापैकी नुकसान होतं.
बरोबर, एकदम
परंतु ह्यांनी आज अभ्यास केला की आपण निवड करून उपयोग नाहीये, आपण आता निवडायला इथंच आणायचा आणि त्यांनी रेट कमी की जास्त त्याच्यापेक्षा पद्धती कशा आहेत.
एकदम बरोबर. अतिशय स्वच्छ कारभार आहे तुमचा.
आणि ह्या पद्धती ह्या शेतकऱ्यांना चांगल्या वाटल्या म्हणून आपण उत्तर महाराष्ट्रात Nashik मार्केट चालू केलं. थोड्याच दिवसात आपण तिथं मार्केट चालू करू. परंतु ज्या क्वालिटीचा एक नंबर माल आहे आणि तो एक्सपोर्टला जातो किंवा एक चांगल्या पद्धतीने ग्राहक हा जागेवर खरेदी करू शकतो आणि तसा माल जर पुण्याला आला, म्हणजे आजही तुम्ही पाहिलं असेल दीडशे रुपये किलोपर्यंत माल विकला गेला, बरोबर.
ते बरोबर.
पण आम्ही वरचा काय गेला जास्त त्याला प्राधान्य देत नाही.
ॲव्हरेज रेट चांगला झाला पाहिजे.
ॲव्हरेज रेट खालून वरती चांगला झाला पाहिजे.
ॲव्हरेज चांगलं बसलं पाहिजे.
आज मी परवाची एक मुलाखत दिली होती की ऐंशी रुपये नव्वद रुपयांनी जागेवरती खरेदी करणारा माल ज्यावेळेस मार्केटला आला त्यावेळेस सत्त्याण्णव रुपयांनी स्टार्ट दोनशे ग्रॅमच्या वर झाला.
बरोबर. बरोबर.
परंतु असे माल, पाणीदार माल, चांगल्या क्वालिटीचे माल हे काय भाव जात आहेत हे शेतकऱ्यांना कळत नाही जागेवरती.
कळत नाही, बरोबर.
आणि आज हा युट्यूब चॅनल कुठेतरी वरदान ठरतोय आपल्याला
एकदम बरोबर.
की ज्या वेळेस जागेवरती एकदम मंदी पडते, ती मंदी का पडली आणि किती दिवसासाठी पडली हे पण आम्ही सांगतो. किंवा
लोक ते पण सांगता आणि लोकांना एक जागेवरती द्या देण्यासाठी एक गाईडलाईन मिळून जाते बा, काय भाव दिला गेला पाहिजे बा असं ॲव्हरेजला.
आपल्याला आपल्याच गावातलं किंवा आजूबाजूच्या परिसरातलं माहिती असतं, परंतु महाराष्ट्र
<laughs> पण तुमचं Rajasthan ला कॉन्टॅक्ट, आता इकडे कर्नाटकला कॉन्टॅक्ट, त्याच्यामुळे आयडिया येत असते की कधी माल शॉर्ट होणार आहे, कधी माल वाढणार आहे.
असा डाळिंबाला ज्यावेळेस बाजाराचा फटका बसतो, बाजारभावाचा, आणि शेतकरी हतबल होतो आणि त्याच वेळेस झटका बसतो जागेवरती खरेदीदारांचा कडनं आपल्याला, कारण मंदी झालेली असती, चार आठ दिवस कोण फिरकलेलं नसतं आणि आपण हतबल झालो असतो, आपल्या अपेक्षेपेक्षा कमी आलेला असतो, ह्याच्यापेक्षा कमी आलेलो नको म्हणून आपण सौदा करत असतो. आज तुम्हाला पाहिलं असेल, तुम्ही काल आता सकाळी बोलता बोलता मला सांगितलं की आता कटिंग वाढल्या, ह्याच्या अगोदर कटिंग होत नव्हत्या.
हं. बरोबर. नाही.
का होत नव्हत्या? कारण Gujrat मध्ये एकदम मंदीचं वातावरण होतं, Rajasthan मध्ये मंदीचं वातावरण होतं. पण तीन दिवसापासून Gujrat आणि Rajasthan ला माल भले कसा असू द्या त्याला करंट आलेला आहे.
बरोबर. करंट आलेला आहे, माल कसा बी होईना सौदे होत आहेत आता जागेवर.
होत आहेत, मध्यंतरी सौदे होत नव्हते.
नव्हते, नाही, हातच लावत नव्हते.
म्हणजेच ह्याचा अर्थ ही चाहूल लागली आता तेजीची.
बरोबर.
मग ह्याच्यात आपण फसलं नाही पाहिजे.
नाही.
आता मी आज सद्यस्थितीमध्ये हे सांगितलेलं आहे की चार सहा दिवसात तुम्हाला अजून फरक दिसणार आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही पाच सात तारखेला, पाच सात मेच्या आसपास तुम्हाला अजून फरक जाणवेल. फक्त शेतकऱ्यांनी एकच काळजी केली पाहिजे, ज्याचा माल टिकणारा आहे त्यांनी त्यांनी ठेवला पाहिजे आणि ज्याचा आता जसं तो ओव्हर झालेला आहे तुम्ही ठेवू शकत नाही, तर तुम्ही एक तर मार्केटिंग करा किंवा जागेवर देऊन टाका, पण आता त्याला जास्त थांबू नका.
त्याने ठेवला पाहिजे. हो. नाही, माझा लेट झाला.
हे असं जे ओव्हर झालेलं आहे मालाला, पण जे मजबूत माल आहे त्यांनी चार सहा दिवस तुम्ही सौदे थांबवा, देऊ नका.
बरोबर.
नाही बाजार वाढली तर मला सांगा, कारण करंटच करंट आहे आता, कारण माल आता तिकडले संपत आलेले.
एकदम संपले.
एकंदरीत आता आज तुम्ही पहिल्यांदाच आमच्याकडे आलेला होता, असा एखादा पॉईंट काय वाटतो की तो आम्ही सुधारला पाहिजे, असा काय एखादा पॉईंट आपल्या नजरेत दिसतो?
नाही, तसे काही क्युरी वाटली नाही, कारण की काट्याचं काम अतिशय स्वच्छ आहे.
आणि बाकी काही टेन्शन नाही. शॉर्टिंग इथं शेतकऱ्यांना नाही केली तरी आयती करून मिळते इथं, तो प्लस पॉईंट आहे शेतकऱ्याला. आम्हाला माहिती नव्हता तो गोष्ट, विषय वेगळा आहे. पण काट्याचं बी काम जोरात आहे, शॉर्टिंगचं काम सुंदर आहे. तिथं चोरी बिरीचं काही लफडं होत नाही इथं,
एक फळ चोरीला जाणार नाही.
नाही जाणार.
आणि दुसरी गोष्ट, निलावाच्या अगोदर वजन होऊन ठेवला जातो माल, त्यामुळं नंतर वजन कमी का जास्त.
हम्म.
मध्यंतरी मी गेले दहा पंधरा वर्षापूर्वीचा अभ्यास पाहिला की ज्या व्यापाऱ्यांनी माल घेतलाय त्या कामगाराला माहित असतं की त्याचा माल आहे ना, आतून त्यांनी पैसे सरकवलेले असेल तर शेतकऱ्याच्या वजनात घोडा लागणार म्हणजे लागणार. ही पद्धत मी दहा पंधरा वर्षापूर्वी आल्यानंतर एक विचार केला, अगोदर वजन करून ठेवणार आणि वजन केलेला माल हा जर व्यापाऱ्याला परत वजन करून पाहिजे असेल तर पाहू शकता, शेतकऱ्याला वजन करून पाहिजे असेल तर पाहू शकता, पण जर काहीच फॉल्ट नाही निघाला तर तुम्हाला हमाली द्यावं लागेल.
नाही नाही, आम्ही इथं आता पहिलीच वेळ आहे आम्ही तिथं उतरलो. बाकीचे शेतकरी होते इथं, चार आण्याचे इकडे तिकडे होऊ शकत नाही. ते काम एकदम प्रॉम्प्टेबल.
आमच्या सटाण्यात काय होतं, आज बी जर समजा एक कॅरेट दोन हजार रुपयांनी गेलं तर ते काय होतं, वजनाच्या वेळेस तो व्यापारी काय म्हणतो, कॅरेट पलटी मारा. मारलं का पलटी नाही, मग याच्यात कमी करावं लागेल, मग काहीतरी तो एक दोन फळं डॅमेज काढतो त्याच्यामधून. जर दोन हजारचे मग तो सतराशे करतो. अशी आमच्याकडे सटाणा, मालेगाव, नामपूर ही आहे अशी पद्धत आज बी ऑलरेडी चालू आहे.
पद्धती काय असू द्या, पद्धती बदलायची भावना ही विक्रेत्याची असली पाहिजे.
हो.
शेवट शेतकऱ्याला वाली कोण नाहीये.
नाही, तसं नाही आहे. खरा विषय असा आहे, आपल्या पक्षात लोकांनी आपलं चांगलं बोललं पाहिजे. ते शंभर टक्के तुम्हाला मी पाहिलं आता तिथं स सकाळी तुमच्या बाबतीत सगळे लोक सांगत होते की बुवा प्रॉम्प्ट काम आहे, की इथं एक काट्याचं चार आण्याचं इकडे तिकडे होणार नाही, सगळं एकदम जिनाईन काम आहे म्हणे यांचं.
म्हणजे शेवट शेतकरी शेतकऱ्यात ज्यावेळेस बोलतो
तेजी मंदी हा काही विषय होत नाही, ते तर होणारच आहे, मार्केट आहे. पण शंभर टक्के तिथं लोकांनी मला सांगितलं भाऊंचं काम फार जिनाईन आहे म्हणे सगळ्या ह्याच्यात आजूबाजू.
आज आमचं माल आणणं म्हणजे कारण काय आहे माहिती का, फक्त दुसरं काही नाही. आता एकशे दहा रुपयाने आमच्याकडे मागितलेला माल आम्ही दिला नाही. फक्त तुमचं दररोजचं युट्यूबला बघणं हे पाच वर्षापासून चालू होतं आमचं. पर वेळेस माल मोजायला लागलो, चला आज इथलं आहे असा रेट आहे. आता दीडशे दोनशे टन माल काढायचा आणि पुन्हा त्यांनाच द्यायचं. मग तो काय करतो, चार दिवस काढून घेतो, पाचव्या दिवशी सांगतो मंदी जाऊ नको या, बंद करो.
बाजार पडली,
मग त्यावेळेस आणखी त्याच्या मागे फिरा. पण असा जर एक शेतकऱ्याने रस्ता जर शोधून ठेवला तर फायद्याचा आहे.
हो.
बरोबर आहे. म्हणजे आपल्याला कोणतरी अडचणीत आणतोय हे ज्यावेळेस आपण ओळखलं तर आपल्याला पर्याय जर असेल तर माझ्या मते तो आपल्याला शेवटपर्यंत अशा परिस्थितीत सोडणार नाही, त्यांनी घेतलेला सौदा त्याला घेऊनच जावा लागेल.
हो. हो,
पण पुढं बाजार मंदी झालाय का तेजी झालाय आपल्याला माहित नाही, आपण बागेपुरतं पाहतो. आणि वेगवेगळ्या राज्यात इकडं पाऊस आला, इकडं संप झाला, इकडं काही प्रॉब्लेम झाला, हे सगळं चित्र हे रंगवलं जातं आणि
बरोबर.
एकदम.
त्या रंगवण्यामध्येच आपण फसलो जातो. कारण वर्षाचं एकदाच पीक असतं आणि तेच दहा दिवस आपल्यासाठी महत्वाचे असतात आणि त्या दहा दिवसात आपण हतबल झालेला असतो.
आणि मागच्या वर्षी असं झालं या भाऊ, शंभर टनाचं माल तर तोडणं चालू झालं, सौदा तर दिला, पण थंडी इतकी होती तर असं फळावर फळ बी पडायचं तरी फुटायचं, इतकी थंडी. तरी तो माल त्या व्यापाऱ्याने दोन दिवस काढला, तिसऱ्या दिवशी बंद करायला लागला. करायचं काय? दुसरी एक पॅकिंग लावली, तिसरी पॅकिंग लावली, असं तो माल सरकवला. मग काय करणार काय? रुपये दोन रुपये कमी किंवा जास्त.
खरं आहे, शेतकऱ्याला न्याय कुठं भेटेल ह्या शोधात शेतकरी आहे. जागेवर भेटेल का मार्केटला? मार्केटला गेलं तर त्याला वाली व्यवस्थित भेटेल का? आणि मग मार्केटला तोडलेला माल जर मार्केटला घेऊन गेलो तो विकावाच लागतो. परंतु मी तर नक्कीच सांगतो की कुठल्याही आडत्यावरती अगदी माझ्यावर सुद्धा भरोसा नका ठेवू. ज्या वेळेस आपल्याला बाग तोडायची त्याच्या अगोदर चार सात दिवस सर्वे करा. आपण दुसरीकडे एखाद्या पर्यटन स्थळाला भेट देतो तर अशा मार्केटला भेट द्या की दोन दोन दिवस त्या मार्केटचा अभ्यास करा. आणि शेतकऱ्यांनी एक अचूक मार्केट जर निवडलं किंवा आपल्या होतकरू मुलांना त्याचा अभ्यास करायला हवा, किंवा पुणे शहर असेल, ना Nashik असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, असे असंख्य मार्केट आहेत. मग जागेवरचा सर्वे हा आडत्यांना विसरा की चार दिवसात आठ दिवसात काय होईल, पण बऱ्यापैकी तुम्हाला हा आडत्या सांगेल की माल येऊ द्या, मंदी असेल तरी येऊ द्या. पण मी आजपर्यंत कधीही सांगितलेलं नाही आणि आत्ताही सांगितलं की माल K D Choudhary बोलावतात म्हणून नका आणू, मोकळं या, इथला सर्वे करा.
नाही, शंभर टक्के.
आणि जेव्हा सर्वे करून तुम्हाला असं वाटेल की जागेवरच्या पेक्षा इतर मार्केटपेक्षा आणि इथंच पुण्यातल्या अजून आडत्यांपेक्षा K D Choudhary जर काय वेगळं वाटत असेल, रेट आपल्याला दोन पाच रुपये आपल्याला वाढून मिळत असेल ना, आपला फायदा होत असेल तरच आपल्याकडे आलं पाहिजे. शेवट तुम्ही काबाड कष्ट करता, त्याला मेहनत करता, रक्त वागता आणि त्याचं जर नुकसान होत असेल तर त्याच्यासारखं म्हणजे दुःख कुठलंच माझ्या शेतकऱ्याला नाहीये.
आत्ता दोन मिनिटाचा विषय, आम्ही वरती चढत होतो, त्याच्या मोठ्या भावाचा फोन आला, काय भाव गेला निलाव म्हणे. मी सांगितलं नाही, म्हटलं अजून निलाव झाला नाही. मग याला सांगितलं, म्हटलं अण्णाचा फोन आला होता, निलाव विचारत होता काय भाव गेला. हा म्हणायला लागला, आम्हाला शिवाय द्यायला लागला, सांगून द्यायला पाहिलं होतं काय भाव गेला ते.
जे आहे ते आहे. हे बघा, जे मार्केट तुम्हाला जागेवरती तुम्ही गिरायकाची वाट पाहताय, माल ओव्हर होत चाललाय, तो तो नेणार नाही, नेला तरी रिजेक्शन करून येणार आहे.
मग
हो.
आता आपल्याला झिरो पासून हिरो पर्यंत काय ॲव्हरेज पडतंय हे पाहायचंय. आणि आज तुमचं एक समाधान मी सांगतो म्हणून नाही झालं पाहिजे, तुमच्या नजरेने आणि त्या परिपक्वतेने मालाच्या की आपल्याला काय उत्तर मिळणार आहे हे तपासलं पाहिजे. जागेवरती किंवा तुमची माझी अपेक्षा ही जास्तच असते, पण जास्त त्या क्वालिटीचा माल जर तशा क्वालिटीचा राहिला असेल किंवा टिकाऊ असेल तर बिंदास रेटची अपेक्षा केली पाहिजे. जर तशी क्वालिटी नसेल तर माल काढता ठेवला पाहिजे.
एकदम बरोबर.
एवढंच या निमित्तानं आज दळवी साहेबांच्या बरोबर आज चर्चा करताना जाणवलं.
नमस्कार. हं.
आणि आज तुम्ही एवढ्या लांबून आला आणि शेजारची मार्केट सोडली, Nashik मार्केट सोडलं, अनेक मधली मार्केट सोडली, मालेगाव तुमची बरीचशी मार्केट सोडून आज
हं. हं. मालेगाव, Nashik, आणखी रामपूर,
नामपूर, माले, हा बरीचशी मार्केट तुम्ही या, मला वाटतं बागलाणला पण एक मार्केट आहे,
बागलांना
सटाणा.
सटनला एक मार्केट आहे. ही चार पाच मार्केट सोडून आज दळवी साहेब इथं आले. त्यांनी रातभर आपल्या इथला आल्यापासूनचा अभ्यास केला आणि इथले स्थानिक शेतकरी, वेगवेगळ्या पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि K D Choudhary बद्दलचा एक विश्वास त्यांच्या मना
शंभर टक्के, शंभर टक्के तुमच्यावरती विश्वास आहे लोकांचा. <laughs>
त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि अशाच शेतकऱ्यांनी, मी तर म्हणेल, माल आणायच्यावर मोकळं यावं आणि आमचा अभ्यास Nashik मार्केट, पुणे मार्केट आणि इंदापूर मार्केटचा नेहमी घेत राहावा, एवढंच या निमित्ताने मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल. धन्यवाद.
धन्यवाद.